नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीवाडीत पूर्ववैमनस्यातून तरुणाचा खून, मध्यरात्रीची घटना, संशयित पसार. सांगलीवाडी येथे पूर्ववैमनस्यातून एका तरुणाला मध्यरात्री घरातून बाहेर बोलावून त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारहाण करून त्याचा खून करण्यात आला. हारुगडे प्लॉट परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी तरुणाच्या घराजवळच राहणाऱ्या एका विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. किशोर नामदेव कदम, राहणार हरुगडे प्लॅट, सांगलीवाडी असं संशयिताचं नाव आहे. प्रतीक भीमराव गायकवाड, वयवर्ष 21, राहणार हरुगडे प्लॉट असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी प्रमिला भीमराव गायकवाड, वयवर्ष 50 यांनी फिर्याद दिली आहे. मंगळवारी रात्री प्रतीक जेवण करून घरात बोलत बसला होता. मध्यरात्री 12च्या सुमारास संशयित किशोर कदम याने त्याला काम असल्याचं सांगत घरातून बाहेर बोलावले. प्रतीक घरातून बाहेर आल्यानंतर किशोरने त्याच्याशी जुन्या कारणावरून वाद घातला. त्यानंतर त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने जबर मारहाण केली. यामध्ये जखमी झालेल्या प्रतीकने आरडाओरड केल्यानंतर त्याच्या घरातील तसेच शेजारचे लोक धावत तिथे आले. त्यावेळी किशोर तिथून पळून गेला. गंभीर जखमी अवस्थेत प्रतीकला सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिथे पहाटे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत प्रतीकची आई प्रमिला यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित किशोर कदम याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.